वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कोल्हापूर येथे आदरणीय सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कोल्हापुरातील गंभीर आजारग्रस्त दोन मुलींना दिला मदतीचा हात. देव दिसत नाही पण सर्वांसोबत असतो. कोल्हापूर दौऱ्यावर एकनाथ शिंदे यांचा गरीब कुटुंबाला मोठा आधार. गंभीर आजारग्रस्त असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील दोन मुलींना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर दौऱ्यावर असताना मदतीचा हात दिला. एका मुलीचे लिव्हर ट्रान्सप्लांट करायचे आहे तर दुसऱ्या मुलीला चीनमधील महागडे औषध आणि उपचारांची आवश्यकता आहे. रात्री विमानतळावर पोहोचल्यानंतर दोन्ही रुग्णांच्या नातेवाईकांनी भेट घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही मुलींच्या उपचाराची पूर्ण जबाबदारी घेतली. खासदार धैर्यशील माने, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रशांत साळुंखे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दोन्ही रुग्णांच्या बाबतीत माहिती देऊन त्यांना मदत करण्याची मागणी केली. पोखले, तालुका पन्हाळा येथील श्रावणी शिवाजी पांढरे, वयवर्ष 14, ही विल्सन्स या आजारामुळे तिचे लिव्हर डॅमेज झाले आहे आणि तिच्या मेंदूपर्यंत कॉपर पोचले असून तिची खूप नाजूक अवस्था आहे. डॉक्टरांनी तिला लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितलं आहे. ऑपरेशनसाठी तिला 17 लाखांची गरज आहे. तिच्या घरची परिस्थिती नाजूक असल्याने एकनाथ शिंदे यांनी तिच्या उपचाराची पूर्ण जबाबदारी घेतली. हातकणंगले या गावातील ओवी सागर पुजारीला SSPE या दुर्मिळ आजाराने ग्रासले आहे. तिच्या उपचारासाठी चीनमधून 3 लाखांच्या इंजेक्शनची आवश्यकता आहे. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये रोजच्या उपचारासाठी 25 हजारांचा खर्च आहे. तसेच इथून पुढील उपचारासाठी तिला 15 लाख रुपये खर्च येणार आहे. वरील दोन्ही मुलींच्या उपचाराची जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतली. याबाबतचे निर्देश PA Rahul Gete, Prashant Salunkhe यांना दिलेत. एकनाथ शिंदे यांनी दाखवलेल्या दातृत्वामुळे रुग्णाचे नातेवाईक गहिवरून गेलेत. यावेळी राज्य नियोजन महामंडळाचे कार्याध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, वैद्यकीय कक्षाचे जिल्हा प्रमुख विनायक जरांडे, पन्हाळा तालुका प्रमुख जगन्नाथ सुतार, शहर प्रमुख मोहन खोत, महिला जिल्हा प्रमुख धनश्री देसाई, कागल तालुका प्रमुख फरीन मकुबाई उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.